Mini vlog eight. Hello, तर मी चालली आहे आता क्रॉफर्ड मार्केटला. क्रॉफर्ड मार्केटचे व्हिडिओ तर तुम्ही माझे बघितलेच असाल. तर हा ही एक गल्ली आहे, तिथे सगळं आपले ॲक्सेसरीज मिळतात, म्हणजे घरच्या वस्तू वगैरे सगळं मिळतात. इवन आपले चप्पल, कपडे सगळं या गल्लीत मिळतात. सो मी आली आहे क्रॉफर्ड मार्केटला. तर मी क्रिसमस सीझनमध्ये गेलेली क्रॉफर्डला. तर हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत खूप उशिरा आला असेल. तर इथे क्रिसमसची तयारी चालू होती, म्हणजे जसे सीझन असतात तसे यांची शॉप असतात इथे. तर मी आली आहे शेख मेमो स्ट्रीटला. या तर इथे घरच्या वस्तू मिळतात, जसं मी तुम्हाला सांगितलं. तर लहान मुलांचे टिफिन बॉक्स, बॉटल्स आणि आपल्या मोठ्यांच्याही बॉटल्स असतात. तर इथे मी एक ही बॉटल्स घेतली. ते बघा ना, लहान मुलांचे खूप सुंदर वॉटर बॉटल्स आहेत, म्हणजे बघता क्षणी आपल्याला ती घ्यावीशी वाटेल अशा छान छान बॉटल्स आलेल्या आहेत. तर इथे मी एक बॉटल घेतली. दुसरं इथे जसं मी तुम्हाला म्हणाली की आपले किचनमधल्या वस्तू, ज्वेलरी, परत चप्पल, फ्लोअर मॅट, कर्टन या सगळ्या वस्तू इथे मिळतात. तर इथे मी एक चप्पल बघत होती स्वांशासाठी, म्हणजे डेली वेअरसाठी. खूप सुंदर आले आहेत लहान मुलांचे पण चप्पल. तर या स्ट्रीटमध्ये आपल्याला कपडे खूप स्वस्त दरात मिळतात, कारण की जिथे बाहेर तेवढ्या कमी रेटमध्ये नाही मिळत ती तेवढं मिळतं. तर मी या शॉपमध्ये, हे शॉप आम्ही स्वांशाला इकडे डायपर्स याच शॉपमधून घेतो, म्हणजे डायरेक्ट फिफ्टीचं पॅकेट असतं ते. खूप सुंदर आहे. ॲक्च्युली तिला मी ब्रश घेत होती, पण तिच्याकडे ऑलरेडी ब्रश होता, तोच ती यूज करत नाही. तर इथे मी तिला हे बेबी टूथब्रश घेतला, म्हणजे हे फिंगर टूथब्रश आहे आणि खूप सॉफ्ट आहे, सॉफ्ट आहे ह्याचा ब्रश, म्हणजे रबरचा आहे तो, तो मी तिला घेतला. आणि या शॉपचं नाव ओसामा, नक्की विजिट करा, इथे कमी दरामध्ये सगळ्या वस्तू मिळतात, बेबीज प्रोडक्ट. तर हे स्टेशनरी आहे, क्लॉ आपले कपडे आहेत इथे आणि हे घरच्या वस्तू. चप्पल पण खूप छान छान व्हरायटी झाल्यात आणि म्हणजे खूप काही वस्तू आहेत. तर इथे मी एक गॉगल्स बघवती स्वांशासाठी. गॉगल्स हंड्रेड रुपीजला एक होता आणि टॉईज बोलाल तर ते पण खूप रिजनेबल मिळतं. सो जसं मी तुम्हाला म्हणाले की आपले कपडे मिळतात इकडे, बॅग्स वगैरे आहेत. तर इथे मी स्वांशासाठी चप्पल बघवती, खूप सुंदर चप्पल्स आलेल्या. तर मी तिला डेली वेअरसाठी चप्पल बघवती. खूप सुंदर चप्पल होत्या आणि रिजनेबल होत्या. सो त्यातली मी एक स्लीपर घेतली तिला आणि एक शूज घेतले. हे बघा, या टाईपमध्ये घेतले. तर माझी इथे शॉपिंग झाली आहे. तर मला अजून घ्यायचे होते तिला शूज, पण लहान मुलांचे पाय जसे वाढतात तसे चप्पल काही यूज होत नाही. सो मी जास्त चप्पल नाही घेतली आणि ऑलरेडी तिच्याकडे खूप चप्पल्स आहेत, तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्येच सांगितलेलं.
तर इथून मी पुढे गेली तर या गल्लीमध्ये सगळ्या वस्तू मिळतात ए टू झेड. तर तुम्ही नक्की इथे विजिट करा, खूप रिजनेबल वस्तू मिळतात. तर तुम्ही या रोडमध्ये रोडवर सगळं मिळतं. घरच्या ॲक्सेसरीज म्हणा, म्हणजे लाईक भांडी, लहान मुलांचे टिफिन बॉक्स, वॉटर बॉटल सगळं या इथे मिळेल. परत आपल्या ॲक्सेसरीज, चप्पल, लहान मुलांचे कॅप्स वगैरे सगळं ए टू झेड वस्तू या गल्लीत मिळतात. सो इथे मी एक जरा रिफ्रेशमेंट करते आणि परत मी चालली आहे माझ्या वेला. ॲक्च्युली मी सॅटर्डेची गेलेली, तर सॅटर्डेला इथे खूप गर्दी असते, पण आज तेवढी गर्दी नव्हती म्हणून मला शूट करायला मिळालं. तर हा एक रोड जातो तो मंगलदास मार्केटला जातो. इथे जो इथे साड्या पण खूप रिजनेबल मिळतात, लाईक शरारा, सा साडी, ड्रेस पीस खूप रिजनेबल रेटमध्ये मिळतात. मेन म्हणजे आपल्याला बार्गेनिंग केली के करायला यायला पाहिजे, तोच मेन फॅक्ट आहे. आणि इथे मी स्वांशासाठी नाईट ड्रेस बघत होती. लहान मुलांचे खूप छान छान नाईट ड्रेस आलेले. सो मी एक तिकडे बघत होती, तर ते नाईट ड्रेस मला टू हंड्रेडला मिळत होते. तर नक्की विजिट करा या रोडला, खूप सुंदर वस्तू आहेत. आपल्या घरच्या सगळ्या वस्तू इथे मिळतील. म्हणजे मेन म्हणजे आपल्याला ज्या गोष्टी हव्या असतात ना त्या सगळ्या त्या रोडवरती मिळतात. स्पेशली हळदी कुंकासाठी तुम्ही जात असाल तर त्या रोडवरती नक्की जा, तिथे तुम्हाला मिळेल तुम्हाला वाण जे काय घ्यायचं असेल ते, आणि खूप रिजनेबल रेटमध्ये मिळेल, कारण की सगळे डझनवरतीच असतात तिथे वस्तू. आणि इथे मी स्वांशासाठी कॅप बघत होती लहान मुलांच्या, खूप सुंदर सुंदर आलेल्या. जसं की तुम्हाला माहितीच आहे स्वांशाला टकलू केलेला आहे, सो ती कॅ उन्हातून वगैरे नेताना खूप प्रॉब्लेम होतो. तर मी इथे कॅप घेतली. सो ही मला कॅप मिळाली हंड्रेड रुपीजला. सो कसा वाटला माझा व्हिडिओ नक्कीच सांगा आणि या रोडला नक्कीच व्हिजिट करा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण पुढच्या video. Thank you for watching. Bye.